सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार सुरू आहे. नागरिकांचाही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास अनारकली कुरणे यांनी व्यक्त केला. यावेळी राजेंद्र मुळीक, शेवंता वाघमारे, वर्षा निंबाळकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अनारकली कुरणे. आज आमचं पूर्ण महाविकास आघाडीचं पॅनल, आमच्या शेवंताताई, वर्षाताई आणि राजेंद्र दादा असं आम्ही पूर्ण प्रभागात पिंजून काढायची सुरुवात केलेली आहे. आमचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि आज आम्ही पूर्ण लाले प्लॉट, संभाजी कॉलनी पूर्ण भाग आमचा फिरून झालेला आहे. आता तसंच आम्ही आता अंबाई नगर, पाटील नगर असा भागसुद्धा घेणार आहोत. रात्रीसुद्धा आमचा प्रचार सुरूच राहणार आहे. जवळजवळ आम्ही दिवसभरात दहा ते अकरा तास लोकांच्या भेटीगाठी घेत आहोत आणि लोकांचा एवढा छान प्रतिसाद आमच्या महाविकास आघाडीला मिळत आहे. तर सर्व नागरिकांनी लक्षात ठेवा, दोन हात आणि दोन तुतारी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असा एकत्र महाविकास आघाडीचं पॅनल झालेलं आहे. आमचे चिन्ह आहे दोन हात आणि दोन तुतारी. सर्वांनी आम्हाला भरघोस मत देऊन मोठ्या मताधिकाने निवडून द्या असं मी नागरिकांना आव्हान करते. आमच्याबरोबर खरोखरच नागरिक आहेत. आम्ही जेथे जातो तिथे नागरिक आम्हाला म्हणतात की खरोखरच आत्तापर्यंतच्या सगळ्या पॅनलमध्ये हे जे तुमचं पॅनल आहे ते खरोखरच फार चांगलं आणि सुंदर प्रकारे झालेलं आहे. कारण आत्तापर्यंत कसं असायचं की एकाच बाजूचे उमेदवार नेहमी असायचे, तर या पॅनल करताना लक्षात असं घेतलेलं आहे की सुशिक्षित एरियातले पण आहेत, स्लम एरियातले पण आहेत आणि सर्व समाजाला धरून असणारे सर्वच उमेदवार म्हणजे वेगवेगळ्या भागातील उमेदवार आमच्या महाविकास आघाडीने दिलेले आहेत. त्यामुळे खरोखरच आमचं पॅनल फारच सुंदर आणि छान झालेलं आहे आणि लोकांच्या आमच्या पॅनलकडून सुद्धा भरपूर अपेक्षा आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही कामं राहिले, ती कामे राहिले, जी छो थोडी कामं राहिलेली आहेत ती सुद्धा आम्ही यापुढे पूर्ण करणार आहोत. आज आम्ही जाहीरनामासुद्धा आमचा काढलेला आहे आणि तो जाहीरनामा आम्ही लोकांना देत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही दहा नंबर वॉर्डाचे दहा संकल्प केलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यांचे तक्रार असलेला विषय म्हणजे नशा फार वाढलेला आहे आणि जे तरुण लोक, तरुण मुलं आहेत ती नशेमध्ये वाया गेलेली आहेत आणि त्याचा बऱ्याच कॉलनीला त्रास होतो. ती मुलं तरी वाया गेलेली आहेत, त्यांचं जीवन तरी बाद झालेलंच आहे, पण त्यांच्यामुळं सुशिक्षित एरियातसुद्धा फार त्रास व्हायला लागला आहे. तर ते आम्हाला सगळ्यात आधी प हे करायचं आहे, नशामुक्त आणि भयमुक्त करायचं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या ड्रेनेजच्या थोड्या समस्या आहेत, ती ड्रेनेजची समस्यासुद्धा आम्ही या ठिकाणी मार्गी लागणार लावणार आहोत. आम्ही चारही उमेदवार मिळून फिरतोय. बहुतेक मला वाटतं की आमच्याच दहा नंबर वॉर्डमध्ये आम्ही पॅनल टू पॅनल फिरतोय. कुठेही आम्ही एक एक जण असा प्रचार नाही करत आहे. आम्ही पॅनल टू पॅनल प्रचार या ठिकाणी करत आहोत आणि आमच्या पॅनलला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.